नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत होळीला पुरणपोळी का बनवतात. तर पुरणपोळी ही भारतीय उपखंडात विशेषतः महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक या पश्चिमेकडील राज्यांमध्ये लोकप्रिय असलेली गोड पोळी आहे. ही पारंपरिक डिश आहे जी सामान्यतः सण आणि विशेष प्रसंगी बनवली जाते. पुरणपोळीचा उगम प्राचीन काळापासून शोधला जाऊ शकतो आणि त्याची उत्क्रांती भारतीय संस्कृतीत खोलवर रुजली आहे. पुरणपोळीतील पुरण हा शब्द संस्कृत शब्द पुराण पासून आला आहे, ज्याचा अर्थ प्राचीन किंवा जुना असा होतो. वेद आणि महाभारतासह अनेक प्राचीन भारतीय ग्रंथ आणि धर्मग्रंथांमध्ये या पदार्थाचा उल्लेख आहे. खरं तर पुरणपोळी हे हिंदू धर्मातील प्रमुख देवता असलेल्या भगवान कृष्णाला आवडते असे मानले जाते. पुरणपोळी पिवळा हरभरा आणि उसाच्या साखर किंवा गुळाच्या मिश्रणाने भरलेली गोड सपाट भाकरी आहे. महाराष्ट्रात होळीच्या सणाच्या वेळी बनवण्याच्या प्रथेमागील कारण कदाचित कापणीचा सण म्हणून या सणाच्या कृषी उत्पत्तीमध्ये आहे. होळी सामान्यतः भारतात गहू, हरभरा आणि ऊस कापणीच्या वेळी साजरी केली जाते, जे पुरणपोळी बनवण्यासाठी वापरले जाणारे प्राथमिक घटक आहेत. ताज्या कापणी केलेल्या पिकांचा हंगामात विधिपूर्वक देवाला आभार म्हणून अर्पण करणे आणि उत्साहाचे जेवण म्हणून याचा आन याचा स्वाद घेणे हे तर्क असावे. पुरणपोळीची तयारी अगदी सोपी आहे. डिश मूलतः गूळ, वेलची आणि जायफळ जायफळ मिसळून उकडलेले आणि स्मॅश केलेली चणा डाळ याचे भरणे तयार करून नंतर ते गव्हाच्या पिठाच्या पिठात भरले जाते आणि लाटून किंवा हातावर फिरवून पोळीचा आकार दिला जातो. नंतर पोळी तव्यावर भाजून पोळी तूप किंवा दुधासह गरम सर्व्ह केली जाते. पुरणपोळी भारतीय पाककृतीमध्ये एक स्वादिष्ट पदार्थ मानली जाते आणि त्याची लोकप्रियता त्याच्या समृद्ध चव आणि पोतमुळे दिली जाऊ शकते. पदार्थ स्वादिष्ट आणि पौष्टिक आहे कारण त्यात प्रथिने, फायबर आणि इतर आवश्यक पोषक घटक असतात.
पुरणपोळीचा उगम सण आणि धार्मिक समारंभांमध्ये देवतांना अन्न अर्पण करण्याच्या प्राचीन भारतीय परंपरेशी जवळून जोडलेला आहे. खरं तर पुरणपोळी हा भारतभर साजऱ्या होणाऱ्या सो होळीच्या सणांमध्ये गणपतीला दिल्या जाणाऱ्या प्रसादाचा एक भाग आहे. कालांतराने पुरणपोळी हा पदार्थ भारतातील वेगवेगळ्या प्रदेशांच्या रुचीनुसार आणि आवडीनुसार विकसित झाली आहे. उदाहरणार्थ, महाराष्ट्र पुरणपोळी सामान्यतः हरभरा आणि नारळापासून बनलेल्या गोड पदार्थाने बनवली जाते. तर गुजरातमध्ये मसूर आणि मसाल्यांनी बनवलेल्या चवदार भरणासह डिश तयार केली जाते. पुरणपोळी हा महाराष्ट्र आणि कोकणपट्टीतील होळी उत्सवाचा अविभाज्य भाग आहे आणि समृद्ध इतिहास असलेली ही साधी मिष्टान्न भारतीय इतिहासातील विविधता दर्शवते. धन्यवाद.